नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. या सप्ताहात हळदीच्या भावाने उच्चांक गाठला. निजामाबादमध्ये हळदीचे भाव 24 मे रोजी सुमारे 18,000 रुपये होते. हिंगोलीमध्ये 18,580 तर सांगलीमध्ये 18,300वर गेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गेल्या काही तासात मोसमी वाऱ्याचा वेग मंदावला आहे. रविवारपासून म्हणजे 26 मे मोसमी वाऱ्याने फारशी प्रगती केली नाही, पण असे असले तरीही चिंतेचं कारण नाही. मोसमी पाऊस केरळमध्ये वेळेत दाखल होईल आणि त्या पुढील वाटचालही नियोजित वेळेनुसार होईल, असे हवामान तज्ज्ञांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलायचा असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 16 हप्ते जारी केले आहेत. आता 17व्या हप्त्यात शेतकरी प्रतीक्षेत आहे. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या घोषणेनंतर भारत सरकार जून किंवा जुलै महिन्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जारी करू शकतो. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मंत्रालयात मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेतला. राज्यात झिरो कॅज्युलिटी मिशन राबवण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी केला. राज्यातील दुष्काळी स्थितीसह अवकाळी आणि वळवामुळे झालेले नुकसान आणि मान्सूनपूर्व तयारीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये घेतलेला आहे. याबाबत माहिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भात पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, ज्यात पाणी जास्त लागते. मात्र आता शास्त्रज्ञ शेतकऱ्यांना थेट भाताची पेरणी करण्यास प्रवृत्त करत आहे. धानाची थेट पेरणी करून शेतकऱ्यांना आर्थिक फायदाही होतो. याशिवाय पर्यावरण संरक्षण लक्षात घेऊन अनेक फायदे आहेत. धानाच्या थेट पेरणीसाठी अनेक राज्य सरकार शेतकऱ्यांना अनुदानही देत आहे. धानाची थेट पेरणी केल्यास शेतकऱ्यांचं अधिक उत्पन्न या ठिकाणी मिळतं असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.